3, 2, 1.
कर्माचा सिद्धांत.
कर्माचा सिद्धांत
केलं.
करू. श्रीराम. सर्वांचं मी स्वागत करते. Troy गोंदवलेकर महाराजांचं आपण क्षेत्र समजूया, आहे त्यांचंच घर आहे, त्यामुळे इथे आपण नेहमी नित्य उपासना करतो. 15 दिवसातून एकदा उपासना होत असते आपल्या इथे आणि त्यांच्या आशीर्वादानेच आपण आजचाही कार्यक्रम साजरा करत आहोत वारीच्या निमित्ताने. ते 3 दिवस आपल्याला प्रवचनासाठी लाभलेले आहेत डॉक्टर सौ संजीवनी जयंत तोफखाने मॅडम म्हणजे काकू. तर त्यांचा थोडक्यात मी परिचय करून देते. पूर्वाश्रमीच्या त्या सुनंदा बाळकृष्ण देशपांडे. पदवीपर्यंतचं शिक्षण त्यांचं सातारा येथे झालं. विवाहानंतर 1978 ते 2010पर्यंत चिंचवड पुणे इथे त्या वास्तव्यास होत्या. काव्यलेखनाचा छंद याच काळात त्यांनी जोपासला. राज्य कामगार विमा महामंडळ या केंद्र सरकारी कथा, वैचारिक व ललितलेख, कविता विविध नियतकालिकातून प्रकाशित त्यांच्या झालेल्या आहेत. सामाजिक कार्याची त्यांना आवड आहे व सक्रिय सहभाग सुद्धा त्यांचा असतो. Central Institute of Indian Languages म्हैसूरतर्फे आयोजित कार्यशाळेत सहभागी व त्यांच्यासाठी बडबड गीतांचे लेखन देखील त्यांनी केलेलं आहे. बालनाटिका व नाट्यछटांचे लेखन आकाशवाणी पुणे, सातारा व कोल्हापूर केंद्रावर अनेक कार्यक्रमांचे लेखन व सादरीकरण सुद्धा त्यांनी केलेलं आहे. विविध विषयांवर व्याख्याने, चंद्रफुलांची ओंजळ या स्वतंत्र काव्य वाचनाच्या कार्यक्रमाचे अनेक प्रयोग त्यांनी सादर केलेले आहेत. Wayne State University, Detroit, America येथेही या प्रयोगाचे सादरीकरण त्यांनी केलेलं आहे. तर अशा आपल्याला सुशिक्षित आणि उच्च सुशिक्षित म्हणूयात आपण आणि सुविद्य अशा प्रवचनकर्त्या आपल्याला लाभलेल्या आहेत. ही आपल्याला विठ्ठलाची आपल्यावर कृपाच आपण समजूयात. आणि आज 3 दिवस त्यांची प्रवचनं होणार आहेत. तर आजच्या प्रवचनाचा विषय आहे कर्माचा सिद्धांत. मी काकूंना विनंती करते, काकू आपण प्लीज सुरुवात करा.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं त्वं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
जय जय रघुवीर समर्थ. सर्वप्रथम श्री प्रभू रामचरणी नमस्कार. स्वामी समर्थ आणि स्वामी ब्रह्मचैतन्य महाराज यांच्या चरणी वंदन. मी सहज नलिनीताईंच्या कृपेने या उपासना केंद्रामध्ये आले
अरे नाही, महाराजांचीच कृपा समज.
आणि स्वामींनी मला इथे सेवा रुजू करण्याची संधी दिली. त्यामुळं स्वामीच आता ही सेवा योग्य प्रकारे रुजू करून घेतील अशी खात्री आहे. हा चंद्रकांतू द्रवता कीर होये, परिती हातवटी चंद्रा की आहे, वक्ता तो वक्ता नोहे श्रोते निवीण. म्हणून सर्व श्रोत्यांना माझं वंदन. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, चंद्रकांत म्हणायला पाझर फुटतो त्यात विशेष काही नाही, ती हातवटी चंद्राची आहे. तसं वक्त्याच्या वक्तृत्वाला श्रोत्याशिवाय हे नाही, त्यामुळे श्रोत्यांनाही वंदन. आणि आता मी माझ्या विषयाकडे वळणार आहे. आपला आजचा विषय आहे कर्माचा सिद्धांत. कर्म, प्रत्येक मनुष्य कर्म करतच असतो. म्हणजे तुम्ही माणसाच्या जन्माला आलात की तुम्हाला कर्म चुकतच नाही. जन्माला येतानाच प्रत्येक व्यक्ती आपलं विहित कर्म बरोबर घेऊन आलेली असते आणि ते आपण आयुष्यभर करत असतो. महाभारतातील महायुद्ध सुरू झालं. कुरुक्षेत्रावरती दोन्हीकडची सैन्य समोरासमोर उभी राहिली आणि आपला सारथ्य करणारा श्रीकृष्ण याला अर्जुन म्हणाला, कृष्णा रथ जरा दोन्ही सैन्यांच्या मध्ये घे. आणि कृष्णाने रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये आणून उभा केला आणि अर्जुनाने बघितलं, मला कुणाशी लढायचंय? समोर तात भीष्म पितामह, गुरु द्रोणाचार्य, गुरु कृपाचार्य आणि सगळे आहेत ते सगळे माझे आप्त स्वकीयच आहेत, माझा मित्रपरिवारच आहे आणि त्यांच्याशी मला लढायचंय. हे पाहिल्यानंतर अर्जुन गलित गात्र झाला आणि त्यांनी शस्त्र खाली टाकून दिलं. त्यावेळी श्रीकृष्णांनी त्याला जो कर्तव्याचा उपदेश केला तो म्हणजे भगवद्गीता. आणि या भगवद्गीतेचं प्राकृतामध्ये रूपांतर करून ज्ञानेश्वर माऊलींनी तुम्हा आम्हावर कृपा केली. कारण भगवद्गीता ही संस्कृतमध्ये सर्वसामान्यांना आकलन होण्याच्या पलीकडे, म्हणून त्यांनी प्राकृतामध्ये त्याचं भाषांतर केलं, त्याच्यावर भाष्य केलं. नुसतं भाषांतर नाही आहे ते, त्यावर त्यांनी भाष्य केलेलं आहे. आणि मग त्याच्या माध्यमातून आपण एक एक विषय त्यातले शिकत जातो. त्याच्यामध्ये म्हणजे त्या निमित्ताने, म्हणजे अर्जुनाचं निमित्त करूनच भगवानांनी आम्हाला आमच्या कर्तव्याची जाणीव करून दिली आहे. आणि ही जाणीव करून देत असताना भगवंत काय म्हणतात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भू मा संगोत स्वकर्मणी. म्हणजे काय, तर कर्म करण्याचा तुला अधिकार आहे, पण फळाची अपेक्षा करण्याचा तुला अधिकार नाही.
पण म्हणून कर्मफलाची अपेक्षा करायची नाही किंवा मिळेल ते घ्यायचं, घ्यावं लागणार म्हणून कर्म करायचं मात्र तू सोडू नकोस, ते तुला केलंच पाहिजे. कर्म तुला करावंच लागणार, कारण प्रत्येक मनुष्याला कर्म करावंच लागतं आणि केलेल्या कर्माचं फळ मिळतंच. म्हणजे तुला कर्माच्या फलाचा अधिकार नाही असं नाही, ते फळ तुला मिळणारच आहे. फक्त ते फळ तुला कधी आणि कुठल्या स्वरूपात मिळणार आहे याचा तुला अधिकार नाही, त्याचंही अपेक्षा करण्याचा तुला अधिकार नाही. मग माऊली काय म्हणतात, आम्ही समस्तही विचारिले तव ऐसेची हे मना आले, जे न सांडिजे तुवा आपुले विहित कर्म, परी कर्मफळी आस न करावी आणि कुकर्मी संगती न व्हावी, हे सत्क्रियाची आचरावी हेतुविण. म्हणजे भगवान पार्थाला म्हणाले, आम्ही सगळ्या गोष्टींचा विचार करून पाहिला तर आमच्या मनात असं आलं की आपलं कर्तव्य कर्म सोडू नये, पण कर्मफलाची इच्छा न ठेवता आणि निषिद्ध कर्माचा अंगीकार न करता सत्कर्माचंच आचरण करावं. आता सत्कर्म म्हणजे काय? आपण एका वाक्यात चांगलं कर्म, पण चांगलं कर्म म्हणजे तरी काय? तर कर्माचे तीन प्रकार आहेत. एक म्हणजे क्रियमाण कर्म, दुसरं संचित कर्म आणि तिसरं प्रारब्ध कर्म. क्रियमाण कर्म म्हणजे काय? तर भूक लागली, जेवलो, पोट भरलं, जेवणाचं कर्म केलं, पोट भरण्याचं तृप्तीचं फळ लगेच मिळालं, त्याचं मागे पुढे काही उरत नाही. किंवा आंघोळ केली, प्रसन्न वाटलं, संपला विषय, त्याचं मागे पुढे काही राहत नाही. हे क्रियमाण कर्म. दुसरं संचित कर्म जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेला समजा उदाहरणार्थ विद्यार्थी आहे, अभ्यास केला, परीक्षा दिली, त्याचा काही लगेच फळ मिळत नाही, कालांतराने मिळतं. अभ्यास केल्यापासून, परीक्षा दिल्यापासून त्याचा रिझल्ट लागेपर्यंत ते कर्म संचित होतं, तुमच्या संचितामध्ये ते साठून राहतं आणि काही काळाने तुम्हाला त्याचं फळ मिळतं. तिसरं जे आहे ते प्रारब्ध कर्म, की ज्या कर्माचं फळ मिळायला, ते कर्म परिपक्व व्हायला हे आयुष्य पुरत नाही, काही वेळेला पुढचं आयुष्य घ्यावं लागतं आणि पुढच्या आयुष्यामध्ये त्या कर्माचं फळ आपल्याला मिळतं. म्हणजे काही वेळेला बघा, काही अशा घटना घडतात, एखादी चांगली घटना घडली, काही लाभ झाला अचानक ध्यानीमनी नसताना, किंवा अचानक एखादी वाईट गोष्ट घडली, आपण नकळत म्हणून जातो माझ्या प्रारब्धातच होतं हे होणं. त्याला म्हणायचं प्रारब्ध कर्म, की जे तुम्हाला कुठल्याही जन्मामध्ये पुढे त्याचं फळ देतं, त्याला बराच काळ जावा लागतो आणि पण आपल्याला त्याचा कार्यकारण भाव मात्र माहीत नसतो. जेव्हा आपण प्रारब्ध कर्म म्हणतो, हे का घडलं, कशामुळे घडलं, याचा कार्यकारण भाव काही आपल्याला कळत नाही, कारण आपल्याला पूर्वजन्म आठवत नाही.
पण परमेश्वर इतका दयाळू आहे की आपल्याला पूर्वजन्मही आठवत नाही आणि पुढच्या क्षणी काय होणार आहे तेही कळत नाही, आणि म्हणून आपण सुखी आहोत. म्हणजे खरं सांगू का, मला ते भविष्य विचारायला जाणाऱ्यांचं फार नवल वाटतं की अरे उद्या काय होणार आहे, तो भविष्य सांगणारा काय होणार आहे ते टाळू तर शकत नाही, पण मग जे उद्या होणार आहे ते आज जाणून घेऊन आम्ही उगाचच काळजी करत बसतो आणि दुःखात पडतो. त्यामुळं परमेश्वर इतका दयाळू आहे की तुम्हाला मागचं काही आठवत नाही, कारण मागचं आठवलं असतं तर आज ही माझ्या संपर्कात जी मंडळी आलेली आहेत ती मागच्या जन्मी पण, कारण आपण असं म्हणतो की आधीच्या जन्मात जे जे आपल्या सहवासात आलेले असतात ना तेच या जन्मामध्ये येतात, उगाच कोणी उपरा येतच नाही. मग त्या जन्मामध्ये जर काही झालं असेल तर ते या जन्मी आठवून आजचे चांगले संबंध सुद्धा बिघडायची शक्यता आहे. त्यामुळे आम्हाला पूर्वजन्मीचं आठवत नाही तेही आमच्या कल्याणाचं आहे, आम्हाला पुढचा क्षण माहीत नाही हेही आमच्या कल्याणाचं आहे. आणि असं असताना आम्ही मात्र चांगलं कर्म करत राहायचंय असं भगवंत सांगतात. आता जप तप करणे, ध्यान करणे, यज्ञयाग करणे, पूजा अर्चा करणे ही सगळी सत्कर्मच आहेत, ही काही वाईट कामं नाही आहेत. पण त्याच्या मागे स्वर्गप्राप्तीची इच्छा आहे, म्हणजे ज्याच्या मागे फलाची इच्छा आहे ते सत्कर्म म्हणता येईल का? कुठल्याही अपेक्षेने केलेलं कर्म हे सत्कर्म म्हणत नाही आपण, ते चांगलंच आहे, पण त्याच्यासाठी तुम्हाला पुनर्जन्म घ्यावा लागतो. मग चांगल्या कर्माचं पुण्य उपभोगण्यासाठी जन्म घ्यायचा, पापकर्म केलं असेल तर ते फेडण्यासाठी पुनर्जन्म घ्यायचा. मग जन्म हवाय कशाला? तुम्हाला जर मोक्ष हवा असेल तर ही फळाची अपेक्षाच सोडून दिली पाहिजे ना. कर्मफलाची अपेक्षा सोडणे. पण मग ते, आणि सगळीच कर्म काही क्रियमाण कर्म नाही आहेत, प्रत्येक कर्माला काहीतरी फळ आहेच आहे. म्हणजे जेवण करणे, आंघोळ करणे ही नित्यनैमित्तिक कर्म आमची क्रियमाण कर्म असतील, पण बाकीच्या प्रत्येक कर्माला काहीतरी फळ आहेच आहे. मग काय करायचं? प्रत्येक कर्म जर फळाची निर्मिती करतंय तर काय करायला हवं? प्रकृते हे क्रियमाणानी गुणकर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताम अहती मन्यते. म्हणजे माऊली सांगतात, देख पुढिलांचे ओझे जरी आपुला माथा घेईजे तरी सांगो का ना दाटीजे धनुर्धरा. तैसी शुभाशुभे कर्मे जिये निपजती प्रकृती धर्मे तिये मूर्ख मती भ्रमे मी करता म्हणे. कसं सांगितलंय बघा. ही कर्म माणसाला बाधक कशी होतात ते आता या श्लोकामध्ये भगवंत सांगतायत. अहंकारामुळे माणूस या शरीरालाच मी असं मानतो.
पण मी म्हणजे शरीर आहे का हो? विचार करून बघा. म्हणजे आपण सांगताना सांगतो मी संजीवनी तोफखाने. अरे पण मी संजीवनी तोफखाने म्हणजे हा देह म्हणजे संजीवनी तोफखाने आहे का? आहे ना, आत्ता तुम्हाला समोर दिसतोय म्हणजे आहे. पण जेव्हा माझं डोकं दुखायला लागतं की नाही, तेव्हा मी असं नाही म्हणत मी दुखतीये, माझं डोकं दुखतंय, माझ्या पायाला लागलंय, माझे गुडघे दुखतायत, म्हणजे मी कुणीतरी वेगळा आहे आणि माझे हे गुडघे आहेत आणि ते दुखतायत, म्हणजे मी कुणीतरी वेगळा आहे. मग हा वेगळा मी कोण आहे? तर तो आत्मा, अंतरात्मा, जीवात्मा. या संपूर्ण विश्वामध्ये एकमेव आत्मा आहे. आत्मे वेगळे वेगळे नाही, तुमचा वेगळा माझा वेगळा असं नाही आहे. आत्मा एकच आहे, परमात्मा, आणि त्याचे आम्ही अंश आहोत सगळे. आमच्यामध्ये थोडा थोडा तो आहे. मग आमच्या शरीरामध्ये तो जीवात्मा म्हणून येऊन राहिलेला आहे. संपूर्ण चराचर विश्वामध्ये तो विश्वात्मा म्हणून राहिला आहे आणि या सगळ्याला भरून जो उरलेला आहे तो परमात्मा आहे. म्हणजे आत्मा एकच आहे, आत्मा वेगळा वेगळा नाही. मग हा आत्मा जर आहे आणि मग काय होतं, ही जी कर्म होतात ती कशी होतात? आत्मा काही करतो का? काही नाही. अहो मी बोलते आता तोंडाने बोलतीये, आत्म्याने नाही. मी जेवते किंवा काम करते हाताने करते, आत्म्याने नाही. म्हणजे आत्मा स्वतः काहीच करत नाही. मग कर्म कशी होतात? तर प्रकृतीच्या विकारांनी, इंद्रिय रूप परिमाणांनी ही कर्म होत असतात. मग ती कशी होतात? तर आणि म्हणजे ती आत्म्याच्या योगाने होतात. इथे माऊली एक छान दृष्टांत देतात की सूर्याच्या तेजामुळं सगळं विश्व चालतं, पण सूर्य काही करतो का हो? तसंच या चैतन्याचं आहे. मग त्याला आत्मा म्हणा, चैतन्य म्हणा, त्याच्यामुळं सगळं होतं. म्हणजे तो नसेल तर नुसता देह काही करू शकत नाही, पण देह नसेल तर नुसता आत्मा पण काही करू शकत नाही. आत्मा काहीच करू शकत नाही, कारण त्याला इंद्रियांची साथ लागते. म्हणजे प्रकृती आणि पुरुष, ब्रह्म आणि माया हे दोन्ही एकत्र असतील तरच चराचर विश्वाचा कारभार चालणार आहे, नाहीतर नाही. त्यामुळं जे काय करतो ते इंद्रियांच्या विषयाच्या योगाने देह करतो, त्याला आत्म्याकडून तेज मिळतं. आणि आम्ही मात्र म्हणत राहतो की मी करतो, मी करतो, मी केलं, मी सांगितलं, मी म्हणाले. असं नाहीये. हे जेव्हा ज्या वेळेला आम्ही कर्तेपणा स्वतःकडे घेतो ना, तेव्हा त्या कर्माचं फळ आम्हाला येऊन चिकटतं, तोपर्यंत नाही. म्हणजे कर्माचा कर्ता मी आहे जेव्हा म्हणतो, व्यवहारात सुद्धा बघा ना, एखादं काम हे मी केलंय बरं का, मग त्यात जर काही चुकलं तर त्याची जबाबदारी तुमच्याकडेच येते. त्यामुळं कर्माचा कर्ता मी आहे म्हटलं की जबाबदारी माझी आली. पण जर मी नाहीच म्हटलं की अरे सगळं तूच करतोयस आणि मग दोष मला कशाला, मग माझ्याकडे काही येणार नाही. अर्जुनाला हेच तर समजावलंय 8व्या अध्यायामध्ये श्रीकृष्णाने अर्जुनाला हेच समजावलंय की अरे तुला असं वाटतंय का की तू या लोकांना मारणार आहेस?
आणि तू मारलं नाहीस तर ते मरणारच नाहीयेत. तू कोण मारणारा आणि तू कोण त्यांना जिवंत ठेवणारा? म्हणजे तू काहीच करणार नाहीयेस, मग तू कशाला स्वतःच्या डोक्यावरती ओझं घेतोयस? कर्मफलाची बाधा तेव्हा होते जेव्हा तुम्ही स्वतःचं कर्तेपण मिरवता. त्यामुळं प्रथम हा जो मी आहे हा मी सोडता आला पाहिजे. मी केलं, माझ्यामुळं झालं, हे सोडून द्यायचं आणि जी कर्म हातून घडतील ती कृष्णार्पण करायची. म्हणजे मग आपण त्यातून मुक्त होतो आणि आपल्याला त्याच्या परिणामाला जबाबदार राहायला लागत नाही. कारण मुळात काय झालं, ब्रह्म एकच होतं. एकोहम बहुस्यामी ही इच्छा त्याच्यात निर्माण झाली आणि ही इच्छा निर्माण होणं म्हणजेच माया. ती माया निर्माण झाली. त्या मायेमधून पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही पंचमहाभूत आणि सत्व, रज, तम हे त्रिगुण अशी अष्टधा प्रकृती निर्माण झाली आणि त्या प्रकृतीच्या योगाने हे चराचर विश्व निर्माण झालं. भगवान म्हणतात मी काहीच केलं नाही, हे झालं मायेच्या योगाने. करणारी माया आहे, ब्रह्म नाहीच. म्हणजे ब्रह्मामध्ये विश्व आहे किंवा विश्व ब्रह्मामध्ये आहे, पण प्रत्यक्ष ब्रह्म काहीच करत नाही, कारण ते या सगळ्याच्या पलीकडचं आहे, निर्गुण निराकार आहे, ते काहीही करत नाही. जे काय होतं ते मायेच्या योगाने होतं. आणि या पंचमहाभूतांमध्ये आणि त्रिगुणांमध्ये, म्हणजे तुम्ही सृष्टीतला कुठलाही पदार्थ घ्या, कुठलीही वस्तू घ्या, त्याच्यामध्ये पंचमहाभूत आणि त्रिगुण हे आहेतच. प्रत्येक व्यक्तीमध्ये सत्व, रज, तम हे तिन्ही गुण असतात. तिन्ही गुणांशिवाय ती व्यक्ती घडूच शकत नाही. आणि ज्या वेळेला जो गुण तुमचा कार्यरत होतो, प्रभावी होतो, त्यावेळेला तुम्ही तसे वागता. म्हणजे आपण बघतो एक एक वेळेला इतका शांत असलेला मनुष्य अचानक चिडतो, अगदी मारामारी करायला उठतो, हे कसं काय? त्यावेळेला तमोगुण उसळलेला असतो, एरवी त्याचा सत्वगुण जागा असतो आणि व्यवहार करताना रजोगुण असतो. म्हणजे प्रत्येक व्यक्तीमध्ये हे त्रिगुण आहेतच. या त्रिगुणांची एक गंमत सांगते तुम्हाला, एक गोष्ट सांगते. तीन माणसं होती, तिघांचंही एकच रास होती, एकच भविष्य होतं. त्यांचं आजचं भविष्य की आज तुम्हाला 5,000 रुपये मिळणार आहेत, तिघांनाही 5,000 रुपये मिळणार आहेत. एक मनुष्य त्यातला बसमधून चालला होता, त्याला एक बॅग सापडली. त्यांनी बॅग उघडून बघितली तर त्या बॅगेमध्ये चांगले 10-15 लाख असलेली रक्कम होती आणि त्याला त्याच्याबरोबर एक कार्ड सापडलं. त्या कार्डवर जो पत्ता होता तो घर शोधत त्या पत्त्यावर गेला आणि त्यांनी त्या माणसाची बॅग त्याला परत दिली. त्या माणसाला अतिशय आनंद झाला की इतका प्रामाणिक मनुष्य की एवढी मोठी रक्कम असताना माझी घरी पोच आणून दिली यांनी. त्यांनी खुश होऊन त्याला 5,000 रुपये बक्षीस दिले.
दुसरा एक मनुष्य होता, तो व्यापारी होता आणि ठोक मालाची विक्री खरेदी करायचा त्याचा व्यापार होता. त्या दिवशी अचानक बाजारपेठेमध्ये मालाचा भाव अचानक वाढला आणि त्याला अपेक्षेपेक्षा 5,000 रुपये जास्तीचा फायदा झाला. तिसरा होता तो भुरटा चोर होता, छोट्या मोठ्या चोऱ्या करायचा. त्यांनी एकाचं पाकिट मारलं, त्या पाकिटामध्ये त्याला 5,000 रुपये मिळाले. तिघांचंही भविष्य खरं झालं, तिघांनाही 5,000 मिळाले. मग फरक काय? पहिल्याचं जे बक्षीस मिळालं तो सत्वगुणाचा फायदा, दुसऱ्याचा व्यापारात फायदा झाला त्यात त्याचं कुठलंच कर्म नव्हतं, चांगलं नव्हतं वाईट नव्हतं, तो रजगुणाचा फायदा. आणि तिसऱ्याचं कुकर्म करून मिळालेला पैसा तो तमोगुणाचा फायदा. म्हणजे तिन्ही गुण आहेत, तिन्ही गुणांनी फळ दिलेलं आहे, तिघांनीही कर्म केलेलं आहे, पण प्रत्येकाला मिळालेला फायदा दिसायला जरी सारखा दिसला तरी त्याच्या मागे जे काही आहे ते त्यांच्या त्यांच्या कर्माचे गुण आहेत. आणि त्यामुळं ह्या संपूर्ण चराचर सृष्टीचा कारभार हा या त्रिगुणांवरच चालतो हे आपल्याला समजतं. आपण म्हणतो की परमेश्वर सर्व काही करतो, प्रत्यक्षात तो काहीही करत नाही. तो म्हणतो मी काय कोणी व्यक्ती नाही. आणि त्यामुळं सृष्टीमध्ये जे चैतन्य आहे, जे कार्य सगळं पार पाडतं, ते चैतन्य हेच त्याचं खरं रूप आहे, दुसरं काही नाही. त्यामुळं त्याला मायेच्या या देहाच्या माध्यमातूनच सगळं करायला लागतं. म्हणजे माया आवश्यकच आहे, मायेच्या देहातूनच तो सगळं घडवून आणतो, हे कार्य करतो. त्यामुळं तरीसुद्धा म्हणजे जसं आता समजा हे घरातले दिवे, आता हे दिवा आहे म्हणून मी त्या प्रकाशात वाचू शकते, नाही तर नाही. पण दिवा काही करतोय का? आपण सगळे त्या दिवाच्या प्रकाशात काम करतोय, पण प्रत्यक्षात दिव्याला काहीच करायला लागत नाही. तेवढंच परमेश्वराचं कार्य आहे, तो तेवढंच कार्य करत असतो. आणि या देहामुळं जे काही म्हणजे देहापासून भिन्न असलेला आत्मा कार्य करतोय देह, मग देहापासून भिन्न असलेल्या आत्म्यावर त्या कर्माचं ओझं कशाला टाकायचं? आणि त्याच्यावरती ते जर तुम्ही ओझं टाकलं नाही तर तुम्हाला त्याचं फळ भोगावं लागणार नाही. भोगावं लागणार नाही असं नाही. का भोगायला लागतं? तुम्ही म्हणाल की नाही भोगायला तर लागतंच की आपल्याला सगळं, कारण आम्ही जेव्हा करतो ना तेव्हा आम्ही करता सोडलेला नसतो, आम्ही आमचं कर्तेपण धरून ठेवलेलं आहे. आजकाल आपण म्हणतो की चांगलं कर्म केलं की चांगलं फळ, पण आपल्याला असं दिसतं की बरेच वाईट कर्म करणारे चैनीत जगत असतात.
आणि चांगलं काम करणारे बिचारे दारिद्र्यामध्ये खितपत असतात. मग आपण म्हणतो हा कुठला देवाचा न्याय, तो एवढा वाईट वागतो तरी त्याचं सगळं चांगलं होतंय आणि आमचं मात्र असं होतंय. तर त्याच्यामागे एक गणित आहे. एक उदाहरण सांगते तुम्हाला. पूर्वीच्या काळी खेडेगावांमध्ये सगळ्यांची शेती असायची, घरच अशी बांधलेली असायची की दोन भिंतींच्या मध्ये असं बळद असायचं, त्याला बळद म्हणायचे. म्हणजे इकडची एक भिंत, इकडची एक भिंत, मध्ये पोकळ. त्याला वरच्या बाजूनी, वरच्या मजल्यावरनं त्याला दार असायचं आणि खालच्या बाजूला त्याला अशी छोटे छोटे कोनाड्यासारखे असे फळ्या लावून दारं केलेली असायची. त्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी गहू पेरला होता. गहू म्हणजे सत्कर्माचं प्रतीक, त्यामुळे त्या बळदामध्ये गहू भरलेला आहे आणि जसा लागेल तसं ते खालचं दार उघडायचं आणि थोडा थोडा काढून घ्यायचा आणि वापरायचा, अशी पद्धत. या वर्षी त्यांनी बाजरी पिकवली आणि बळदामध्ये वरनं बाजरी ओतलेली आहे. जरी वरनं बाजरी ओतली तरी खाली जोपर्यंत गहू शिल्लक आहे तोपर्यंत गहूच येणार ना. गहू संपला की त्याला बाजरी खायचीच आहे. तसं तो आत्ता जरी आपल्याला वाईट कर्म करताना दिसत असला तरी पूर्वजन्मी काहीतरी त्यांनी फार मोठं पुण्य केलेलं असतं, त्याचं फळ तो या जन्मी भोगतोय. आणि आत्ता जे काही तो बाजरी पिकवतोय ना, ती त्याला पुढे जाऊन खायचीच आहे. आत्ता जे त्याचं वाईट कर्म चालू आहे ते त्याला पुढे जाऊन भोगायचंच आहे. तर कर्माचा सिद्धांत आपल्याला हे सांगतो की जे तुम्ही कर्म केलंय ते तुम्हाला भोगावंच लागणार आहे. तर याचं आणखीन एक उदाहरण तुम्हाला सांगते. महाभारतातलं महायुद्ध संपलं, युधिष्ठिर राज्यावर बसला आणि धृतराष्ट्र, गांधारी, कुंती, विदूर, श्रीकृष्ण सगळे वानप्रस्थाश्रमाला निघून गेले. वानप्रस्थाश्रमाला गेलेले असताना एक दिवस असेच बोलत बसलेले असताना धृतराष्ट्र म्हणाला कृष्णाला, काय रे, तू स्वतःला अगदी परमेश्वर समजतोस ना, मग माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. कृष्ण म्हणाला, विचार, तुला काय विचारायचं. म्हणला, माझे 100 पुत्र माझ्या डोळ्या देखत युद्धात मारले गेले. जर माझे 100 पुत्र माझ्या डोळ्यासमोर मरणारच होते तर परमेश्वराने मला 100 पुत्र दिलेच कशाला? कृष्ण म्हणाला, हे बघ, मी काही तुला या प्रश्नाचं उत्तर देणार नाही, पण मी तुला दिव्य दृष्टी देतो आणि तुला तुझे काही जन्म दाखवतो. आणि त्यांनी धृतराष्ट्राला दिव्य दृष्टी दिली. धृतराष्ट्र आपले मागचे मागचे जन्म बघत गेला. प्रत्येक जन्मामध्ये काय घडतंय काय नाही विचार करत करत काही जन्म एका मागे जन्मामध्ये, मागील जन्मामध्ये धृतराष्ट्र पारधी होता.
आणि रोज रानावनात जायचं, पशुपक्षी मारायचे आणि त्याच्यावरती कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा, हा त्याचा नित्यक्रम होता. आणि एक दिवस तो जंगलामध्ये गेला. गेल्या गेल्या त्याला सुरुवातीलाच एक मोठं झाड दिसलं आणि त्या झाडावरती त्याला पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला आला. खूप कलकल कलकल, म्हणजे खूप पक्षी आहेत हे कळत होतं. त्यांनी सहज वरती नजर टाकली तर बरेच घरटी पण दिसली त्याला. तो म्हणला, अरे वा, खूप पक्षी दिसत आहेत वरती. हे झाड जर मी खालनं पेटवून दिलं तर मला आयतेच सगळे पक्षी मिळतील आणि ते पण भाजून मिळतील. म्हणून त्यांनी ते झाड खालून पेटवून दिलं. झाडाने पेट घेतला, भरा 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 झाड जळत होतं. वरती ज्या पक्ष्यांना पंख होते ते उडून गेले, पण ज्या पिल्लांना उडता येत नव्हतं, ज्यांना पंख फुटले नव्हते, ते सगळे मरून गेले आणि त्यांची संख्या 100 होती. श्रीकृष्ण म्हणाला, त्या पक्ष्यांना विनाकारण त्यांच्या 100 पिल्लांच्या मृत्यूचं दुःख तू दिलंस, ते कर्माचं फळ तुला या जन्मामध्ये फेडावं लागलं आणि म्हणून तुला 100 पुत्र झाले आणि ते तुझे डोळ्यादेखत गेले. तर कर्माचा सिद्धांत हेच सांगतो की तुम्ही जे करणार आहात, कुठलंही कर्म असू दे, जे तुम्ही करताय ते कर्म तुम्हाला फेडायचं आहे. या कलियुगामध्ये असं म्हणतात की या जन्मीचं या जन्मीच फेडावं लागतं, पुढचा जन्मसुद्धा बघायची वेळ येत नाही. कारण पुढचा जन्म कुणी बघितला आहे? आपण या जन्मातच काय काय करतोय ते आपल्याला माहिती आहे आणि पुढचा कुणी बघितलाय. हे झालं कुकर्माचं उदाहरण दिलं मी तुम्हाला, पण सत्कर्माचं उदाहरण सुद्धा आपल्या डोळ्यासमोरच आहे. ज्ञानेश्वर माऊली अवघ्या 15व्या वर्षी भगवद्गीतेवरती भाष्य करण्या एवढं ज्ञान त्या माणसाला प्राप्त झालं. ते कसं? म्हणजे 15व्या वर्षी इतकं ज्ञान. अहो, ज्ञानेश्वरी वाचताना, प्रत्येक ओवी वाचताना आम्ही असे अवाक होतो की अरे, ज्या माणसाने कधी संसार पाहिला नाही त्यांनी त्यातलं एवढी उदाहरणं द्यावीत, प्रपंचातली उदाहरणं द्यावीत, इतक्या उपमा, इतक्या म्हणजे अक्षरशः ज्ञानेश्वरीचा जर तुम्ही अभ्यास करायचं ठरवलं ना तर त्याच्यात काय नाही आहे. काव्य आहे, साहित्य आहे, नवरस आहेत. एक बिभत्स रस सोडला तर ज्ञानेश्वरीमध्ये तुम्हाला नवरसांचं दर्शन होतं आणि ज्ञान तर आघातच आहे. मग एवढं सगळं ज्ञान अवघ्या 15व्या वर्षी ज्ञानेश्वर माऊलींना झालं कसं? तर हे एका जन्मातलं नाही, हे जन्मोजन्मी साठत गेलेलं पुण्य आणि साठत गेलेलं ज्ञान आहे. कारण आत्मा तोच आहे, आत्मा फक्त देह बदलतो.
फक्त शरीर टाकतो हे आपण ऐकलेलंच आहे. शरीर बदलतो, आत्मा तोच आहे, त्यामुळे ज्ञान तेच आहे आणि ते ओघाओघानी येऊन येऊन त्याचा परिपाक इथे आपल्याला बघायला मिळतो ज्ञानेश्वरीमध्ये. हे सत्कर्माचं उदाहरण आपण बघितलं. आणि पुढे भगवान म्हणतायत, मयी सर्वाणी कर्माणी संन्यस्याध्यात्म चेतसा निराशी निर्ममो भूत्वा युद्धस्व विगतज्वरः. माऊली सांगतायत, तरी उचिते कर्मे आघवी तुवा आचरणी मज अर्पावी परी चित्तवृत्ती न्यासावी आत्मरूपी. आणि हे कर्म मी करता आचरेन या अर्था ऐसा अभिमानू झणे चित्ता रिगो देसी. म्हणजे नित्य नैमित्तिक कर्म विवेकबुद्धीनी करताना मी करता जरी असलो तरी अंतर्यामी जीवासाठी चाकराप्रमाणे काम करत आहे. मी करता नाही, मी चाकर आहे या आत्म्याचा, असं समजून ती कर्म करायची आहेत. या भावनेनी कर्म करून परमेश्वराच्या ठिकाणी अर्पण करावीत. या कर्माचा मी करता आहे आणि अमुक फळासाठी मी हे कर्म करतो आहे असा अभिमान चित्तात उत्पन्न होऊ देऊ नये. सर्व काही श्रीकृष्णार्पणमस्तू.
श्रीराम. फार उत्तम काकू.
फार छान झालं, फार छान, फारच छान. Short and sweet.